पहिली गोष्ट दुसरी गोष्ट तुम्ही मला म्हटले ऍडमिशन फुल झाले पुन्हा बापाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील कोण सी सेलचे जयंत पाटील माहिती का काय का? का काल काय बघितलं नाही का ना काल कुठे दुसरं का बघू नको सीईटी सेल सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीईटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार चार वेळा राऊंड द्यायला लावला सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत यांनी मला चार वेळा मारायला लावल्या ऍडमिशन

त्यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडला फक्त त्यांच्या चुत्यापणामुळं यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जात सीएटी सेल म्हणजे कॉलेज कडे जात यांचा काळा बाजार यांना करायला काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला सीट विकले तुमचे মুয়ন ওজযজন করিার঴কের তসিমামংথজযন করে তসানাকরে করসে করজ� الনতুখানো করজিয়ন করণীা পাকরখয় গাকরাকরল গাল কর঵েয়ন আসাখনা

माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज न्यायचा आणि मला सांगू नका माझा संघटनेची विद्यार्थी आली आहे संघटना शिंदे सांगा संघटना शिंदे सांगा मला लेखी। काल मला इकडचं तिकडं इकडच्या तिकडं फिरवताय हा माणूस बोललाय पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमच्या टो करून लागले मला सांगितलं सीएटी सेल कडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी कोणाला इथं बांधील नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटले आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर माझी पेटे घेऊन येते त्यांचीच ऍडमिशन करता लिहून द्या फ्रॉम दी कॉलेज नाही फक्त तुम्ही लेटर एडवर मॅडम तुमची इज्जत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय माहिती ना दादा तुला हाडा मासाची चळवळीची आहे ज्या दिवशी अंगावरती जाईल ना रक्ताने भरलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या जा मध्ये पडू नको मी कोणाला ना घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चाली लोक आत्महत्या करतात ते तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको पोर तीन तीन चार चार लाख रुपये द्यायला माझा बाप मुख्यमंत्री नाही तू काल होता इथं त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला चांगले मी माझं वर्ष वाया घालवणार नाही अंगावरती जर परत जर बोललं कोणते शब्द तुला नंबर नाही असल्या माणसाला फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात येशील ॲडमिशन होईल दिलं जाईल आणि मला लेखी हवाय ते पण कॉलेजचा नोट काढून तर तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल कडून मेल मी आणून दिला मी तुम्ही मला मी लिहून दिलं माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे तिथं लिहून द्या मी इथून चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीय हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लय ओळख घेत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकरी चळवळीची भारताचे एकमेव नेतृत्व ही मी माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर टाळवलं त्यांनी मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेल चा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला मेल बघतोय करतोय पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की त्यांनी मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे हो ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार मी इथं आले माझ्या युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्कशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होतं सेकंड इयर थर्ड इयरचे जे एकाच कागदपत्रावरती आले त्याचं करून टाक तिथं जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लोक करणाऱ्या पोराला तुम्ही वंशावळ पासून

मी जर कॉलेजला ऍडमिशन वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरिफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकलं म्हणजे सीएटी से सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल लक्ष घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना मी काल स्टुडंटच्या हे आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले yeah. मी काल स्टुडंट yeah. म्हणूनच yeah. yeah. <laughs> <laughs> hmm? आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा, सांगा, सांगा। सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून त्या अर्ध सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्या ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायचे असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असती की मी कोण आहे कोण नाही